तिळवण तेली समाज ट्रस्टतर्फे संत जगनाडे महाराज जयंती भक्तिस्फूर्तीने साजरी. संतांचे विचार आचरणात उतरवले तरच जीवन पावन होते. सौ. नीता लोखंडे. अध्यात्म, भक्ती आणि संतचरणी अर्पणभाव यांचा सुगंध पसरलेल्या वातावरणात तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने श्री संत जगनाडे महाराज यांची जयंती अत्यंत भक्तिभावाने साजरी करण्यात आली. दाळमंडई येथील महाआरतीच्या पवित्र सोहळ्याने परिसरात मंगलध्वनी गुंजला आणि संत परंपरेची दिव्य अनुभूती भाविकांनी मनःपूर्वक अनुभवली. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या ट्रस्टच्या अध्यक्षा सौ. नीता लोखंडे यांनी संतांच्या शिकवणीचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले, संत जगनाडे महाराजांचे निष्ठावान भक्तिमूल्य, करुणा आणि समाजप्रेम हीच त्यांची खरी संपत्ती आहे. संतांचे विचार केवळ वाचण्यापुरते नसून ते दररोजच्या जीवनात आचरणात आणले तर जीवन पवित्र आणि सफल होते. समाजात ऐक्य, सुसंस्कार आणि सेवा यांचा प्रसार करणारे असे उपक्रम संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहेत. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या माध्यमातून धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात गेल्या वर्षापासून सातत्याने अनेक उपक्रम राबवले जात आहेत. समाजाची उन्नती, संस्कार जागृती आणि एकात्मतेच्या भावनेला बळकटी देणे हा ट्रस्टचा उद्देश असल्याचे त्यांनी नमूद केले. महाआरतीच्या वेळी संत जगनाडे महाराजांच्या ओव्या आणि विठ्ठल नामाचा गजर यामुळे वातावरण भक्तिमय झाले. उपस्थित भाविकांनी दीप प्रज्वलनात सहभागी होत आपल्या भावना संतचरणी वाहिल्या. या पवित्र सोहळ्याला हरिभक्त परायण रामदास महाराज क्षीरसागर, उपाध्यक्षा सौ. शोभना धारक, सचिव शशिकांत देवकर, विश्वस्त प्रकाश सैदर, प्रसाद शिंदे, मनोज क्षीरसागर, सागर काळे, गोकुळ कोटकर, दत्तात्रय डोळसे तसेच महिला भक्तवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्याचा समारोप मंगलारती आणि प्रसाद वितरणाने झाला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
जय संताजी. अं, तिळवण तेली समाज ट्रस्ट अहिल्यानगर यांच्या वतीने श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची चारशे एकवी जयंती आज तिळवण तेली समाज ट्रस्टच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री संत जगनाडे महाराज यांचं जे जीवनचरित्र आहे हे समाजाला प्रेरणादायी, त्या प्रेरणेतूनच तिळवण तेली समाज ट्रस्टचं कार्य आज चालू आहे. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने जे कार्य केले जाते ते ज श्री संत जगनाडे महाराज यांनी जसं सांगितलंय की चारिता गोधन माझे गुंतले वचन आम्हा येणे झाले एका तिलिया कारणे, तीन मुठी मृत्तिका देख तेव्हा लोपविले मुख, आलो म्हणे संतू न्यावया विष्णू विष्णू आलो म्हणे संतू न्यावया तुका विष्णू लोका. असे जे संत संत जगनाडे महाराजांना शेवटच्या क्षणी मुठमात देण्याकरता तुकाराम महाराजांना पुन्हा भूतालावर यावं लागलं. अशा संतांच्या परंपरेतून या समाजातून जे ट्रस्ट आहे याचं वाटचाल चालू आहे. या वाटचालीतून उद्या परवाची दहा तारीख, त्या निमित्ताने दहा तारखेपासून संत जनता जगनाडे महाराज यांनी लिखित तुकाराम महाराज गाथेचं पारायण सात दिवस चालणार आहे. नंतर सतरा तारखेला त्या गाथेचा पारायण समाप्त होऊन मोठा महाप्रसाद आणि कार्यक्रम ते काल्याचं कीर्तन होऊन तो कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याच दिवशी तिळवण तेली समाज ट्रस्ट हे अहमदनगर अहिल्यानगर येथील अनंतऋषी हॉस्पिटल यांच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर याचंही आयोजन करत आहे. ही जी समाजपूरक कामं आहेत ही संतांच्या वाटचालीवर ट्रस्ट मोठ्या आनंदाने करते आहे. त्याकरता या ट्रस्टचं अहमदनगर शहर तेली समाज यांच्या वतीने ट्रस्टच्या सर्व विश्वस्तांचं मनपूर्वक अभिनंदन. जय संताजी.
आज अ, संताजी राष्ट्रसंत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या अ, जयंतीनिमित्त जे आयोजन करण्यात आले होते त्यानिमित्त सरस्वती भजनी मंडळाने अ, भजनाचा कार्यक्रम केला. त्यानंतर श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची आरती करण्यात आली. या प्रसंगी सर्व समाज उपस्थित होता. तसेच या दहा तारखेपासून संताजी महाराज पुण्यतिथीनिमित्त दहा तारखेपासून अ, पारायणाचे गाथा पारायणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या पारायणाचे सांगता सतरा तारखेला होणार असून सतरा तारखेला मिरवणुकीचा कार्यक्रम होणार आहे. या या सर्व पारायण व मिरवणुकीच्या कार्यक्रमास सर्व समाज बंधू भगिनींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय संताजी.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.